नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात पुन्हा एकदा चांगल्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. कोणत्या भागात आज पाऊस राहील सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज हवामानाचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर एकंदरीत पाहायला गेलं तर राज्यामध्ये सध्या स्थितीला पावसाचे वातावरण आज आपल्याला बीड, केज, परळी, माजलगाव, लातूर, पेठ, बार्शी, करमाळा, जामखेड या पट्ट्यात देखील पाहायला मिळणार आहे. कुठे मध्यम तर कुठे जोरदार विजांच्या कडकडाटासह हा पाऊस राहील. तसेच इकडे अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता नागपूर, गोंदिया, रायपूर, कवर्धा या भागात आहे. मध्यम ते जोरदार पाऊस होईल. तसेच चंद्रपूरमध्ये देखील मध्यम ते तुरळक भागात जोरदार सरींचा प्रभाव पाहायला मिळू शकतो. तसेच इकडे गडचिरोलीचा भाग असेल, भंडारा असेल, याही ठिकाणी यवतमाळच्या भागामध्ये देखील मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे वातावरण आपल्याला रात्रीपर्यंत देखील पाहायला मिळू शकते. तसेच इकडे पाहायला गेलं तर नाशिक असेल, नाशिकचा काय भाग आहे, पुणेचा भाग आहे, सातारा, रत्नागिरी, पणजी या भागात, सांगलीचा भाग आहे, खूप ढगाळ वातावरण राहील. सोलापूर, लातूरच्या भागामध्ये आपल्याला मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सरी, मात्र तुरळक ठिकाणी भाग बदलत या ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल. बीड जिल्हा आहे, छत्रपती संभाजीनगर, लोणार, जळगाव, मालेगाव, अकोला या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार अशा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु हा पाऊस जे आहे ते भाग बदलत आहे, सर्वच भागात नाही. तसेच नांदेडमध्ये देखील आज खूप ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात काही ठिकाणी मध्यम सरी पावसाच्या पाहायला मिळू शकतात. नांदेड या ठिकाणी थोडासा जोर कमीच राहण्याचा अंदाज आहे. मात्र विदर्भाचा विचार केला तर विदर्भामध्ये चांगला पावसाचा जोर आपल्याला दिसून येत आहे. धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी तुरळक भागातच पावसाची शक्यता आहे व धुळे, नंदुरबार या ठिकाणी तुरळक ठिकाणी पाऊस होईल. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.